नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रणय गाडेकर, फर्टिनॅग्रो बायोटेक स्पेन या कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आमचे शेतकरी भाऊराव वाकचौरे यांनी फर्टिनॅग्रोचे काही प्रॉडक्ट वापरलेले आहे, तर त्यांना त्याचा काय फायदा झालेला आहे ते थोडक्यात त्यांना विचारून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती एकरचा प्लॉट होता तुमचा? किती गुंठ्याचा आहे?
हे 13-14 गुंठ्याची दरम्यान आहे.
तर तुम्ही फर्टिनॅग्रोचे काय काय प्रॉडक्ट यूज केले होते?
स्टार्टिंगला 15-15, 40-40, परत ॲमिनो फुजी, टॉप पेन हे असे हे सगळे प्रॉडक्ट वापरले.
इतर बाकीच्यांच्या प्लॉटपेक्षा तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल वाटला?
याच्यात बदल असा वाटला का जे 15-15, 40-40 त्याच्या ज्या फवारण्या केल्या तर रोग प्रतिकारशक्ती मेंटेन राहिली. कांद्याची पातीची साईज, दान, कांद्याच्या पातीला हाईट चांगली.
तुमच्या बरोबरचे जे प्लॉट आहेत ते कसे आहेत आता?
आता याच्या बरोबरचे जे लागवड आहे त्याच्या महिनाभर अगोदर माल निघाला.
तर एकंदरीत तुमचे 13-14 गुंठ्यात किती गोण्या निघाल्या कांद्याच्या?
आता या 13-14 गुंठ्यामध्ये कमीत कमी 70-72 गोणे निघाले.
आणि तुम्ही ब्लॅक पॉट किती वापरलं होतं कांदा?
शेवटचे दोन पाणी सोडायचे अगोदर फवारणीतून आहे ना 3 ग्रॅमनं मी ब्लॅक स्पॉट फवारलं आणि जे उरलं ते ते खालून 1.5 किलो खालून याच्यातून ड्रिपमधून दिलं.
कांद्यांबद्दल म्हणजे तुम्हाला एकदम समाधानी?
समाधान बिलकुल. फटणी अग्रोचे पार नक्कीच समाधान.